एकदम खुसखुशीत आठ ते दहा दिवस टिकणारी तिळाची पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. तिळाची पोळी एकदम खुसखुशीत असावी, थंड होते त्यावेळी ती खाताना तिचा तुकडा पडला पाहिजे, तेव्हाच ती चवीला चांगली लागते. तिळाची पोळी बनवताना बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम कुठे येतो, ती चिवट होते किंवा वातड होते किंवा आपण सारण भरपूर भरलं तरी ते कडेपर्यंत जात नाही. अगदी कडेपर्यंत सारण नसणारी खमंग खुसखुशीत tilgul poli आपण बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता ही तिळाची पोळी कशी बनवायची ते पाहूयात. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण तीळ भाजायला घेऊयात. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये एक कप तीळ घेतलेले आहे. शक्यतो तीळ आहेत ते गावरान तीळ घ्यायचे, बिना पॉलिशचे, ते खूप चांगले असतात ते. आता ह्याला आपल्याला मंद आचेवरती सतत हलवत राहून हे तीळ छान भाजून घ्यायचे आहेत, खमंग आणि खरपूस असे. आणि तिळाचा रंग वगैरे बदलू द्यायचा नाही आहे, छान असे खरपूस झा भाजून घ्यायचे आहेत तीन ते चार मिनिट. बघू शकता इथे तिळाचा तुम्हाला तीळ भाजले कसे ओळखायचे ते दाखवते. तीळ हातामध्ये घ्यायचा आणि भाई पहा चुरा होतोय तिळाचा, याचा अर्थ आपला तीळ हे चांगले भाजले गेलेले आहेत. तर हे आता मी तीळ भाजून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता इथे मी ताटामध्ये काढून घेतले ते पूर्णपणे थंड करून घेणार आहे. आता पुन्हा त्याच पॅनमध्ये मी इथे एक अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणेसुद्धा आपल्याला सतत हलवत राहून मंद गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत, खरपूस असे. मी दोन ते तीन मिनिट छान भाजलेले आहेत हे शेंगदाणे. आता एका ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत रूम टेम्परेचरवरती. तिकडे आपलं तीळ आणि शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण इकडे कणिक मळायला घेऊयात. तर इथे मी एक कप स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि एक मोठा चमचा मी मैदा घेतलेला आहे. मैद्यामुळे छान अशी मस्त सॉफ्ट अशी पोळी तयार होते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक पळी तेल घा-, घालायचं आहे. मग छान खुसखुशीत आपली पोळी तयार होते एक पळी तेल घातल्यानंतर. आणि हे आता जिन्नस जे आहेत मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला पूर्णपणे हाताने. आणि पाणी घ्यायचं आहे, पाणी थोडं थोडं टाकत आपल्याला हे घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे कणकेचा. एकदम सगळं पाणी टाकायचं नाही आहे. तिळाची पोळीची कणिक खूप सैल ठेवायची नाही आहे, कारण आपलं सारण कोरडं असतं. जर कणिक सैल झाली तर सारण बाहेर येतं, पोळी फुटू शकते. तर मी याला घट्ट मळून घेतलंय. आता ह्याला तेल टाकायचं आणि एकसारखा असा छान गोळा करून घ्यायचा. आणखीन एकदा एक दोन मिनिट मळून घ्यायचं आणखीन तेल टाकल्यानंतर. आता इथे मी कणिक मळून घेतलेली आहे.
आता आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे एक दोन तीन मिनटासाठी बाजूला. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ती पण छान थंड झालेले आहेत. मी एक पंधरा मिनिट हे थंड करून घेतलेले आहेत ते. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशी पावडर करून घ्यायची आहे. जास्त फिरवायचं नाही आहे, नाही तर आपलं तेल नि सुटू शकतं सतत फिरवलं तर तुम्ही मे मिक्सर तर बंद चालू करून हे फिरवायचं आहे. आता इथे मी एक कप गूळ घेतलेला आहे, त्याच्यातला अर्धा कप गूळ मी टाकलेला आहे आणि हे मिश्रण आणखीन एकदा मी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता एका बाउलमध्ये काढ काढलेलं आहे. आता पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे घेतले. तुम्ही शेंगदाण्याची साल काढू शकता, पण मी साल नाही काढलेली आहे. आता एकदा ह्याचा छान बारीक कूट करायचा आहे. आता अर्धा जो गूळ राहिलेला होता एका कपमधला, मी तोही टाकून बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. हे पहा, इथे मिश्रण मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं सुद्धा. आता हे मिश्रण आपण शेंगदाण्याचं आणि तिळाचं गूळ घालून बारीक करून घेतलेलं, पण ते पुन्हा एकदा आणखीन एकदा मिश्रण छान मिक्स व्हावं याच्याकरिता शेंगदाणे आणि तिळाचं पुन्हा एकदा आपल्याला एकदा फिरवून घ्यायचं ह्याला. आता इथे मी पल्स मोडवरती बंद चालू करतच फिरवून घेतलेलं आहे. जास्त वेळ नाही फिरवायचं, कारण आपण आधी बारीक करून घेतलेलं. आता हे हे देखील मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून हे देखील फिरवून घेतलेलं आहे. दोन्ही बॅचमध्ये फिरवून घेतलेलं आहे मी. आता वेलची पूड टाकलेली आहे मी, तीन वेलची पूड. मी ते जायफळ खिसून टाकत आहे. खूप फ्लेवर उतरतो छान जायफळाचा, अवश्य टाका वेलची आणि जायफळाचा. आणि जायफळ आणि वेलची टाकलेलं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे सारण. हे तीळ आणि गुळाचं मिश्रण आहे ते आरामशीर तीन महिने खूप छान टिकतं आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे हे. आता इथे कणिक देखील आपली छान भिजली देखील आहे, बघू शकता तुम्ही. एकदा छान त्याला पोळपाटावरती मळून घ्यायचंय. तिळाचं सारण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मिश्रण बाउलमध्ये काढलेलं आहे. सगळ्या ह्याच्यामध्ये दूध मिक्स करायचं नाही, दोन चमचे दूध टाकायचं आहे. त्याच्यामुळे छान असं आपलं कोरडं सारण आहे ते थोडंसं ओलसर होईल, जास्त नाही, थोडंसंच टाकायचं आहे. छान आपली पोळी तयार होते. अशा पद्धतीने ह्या ट्रिकने नक्की करून बघा. आता इथे मी गोळा घेतलेला आहे. आता ह्याला वाटी करून घ्यायची, पिठामध्ये घोळून छान वाटी बनवून घ्यायची मस्त अशी. हे पहा, आणि हे सारण कोरडं असतं त्याच्यामुळे दाबून भरायचं. मी गोळा करून घेतलेला होता सारणाचा, तीच गोळा ठेवलेला आहे. व्यवस्थित असं दाबून भरायचं आहे सारण. कणकेच्या कडा उचलून घ्यायच्या आहेत वरती आणि उंडा बंद करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने उंडा भरला की सारण अगदी व्यवस्थित भरलं जातं, पोळीच्या कडेपर्यंत पसरलं जातं.
उंडा चप्पट करून घ्यायचा आहे सुरुवातीला, हाताने प्रेस करत जायचे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे सारण कडेपर्यंत पसरून घ्याय घेत जातं असं केल्यामुळे. आता तिळाची पोळी लाटायला घेऊयात. पोळी लाटायला फार अवघड ना जात नाही, एकसारखी पोळी लाटून घ्यायची. बघा उंडा व्यवस्थित भरल्यामुळे सारण अगदी कडेपर्यंत पसरलंय. लागेल तसं थोडं थोडं गव्हाचं पीठ लावायचं आहे मधून मधून, जमेल ते एवढी पातळ पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटून झालेली आहे. आता आता या उंड्याला पिठामध्ये घोळून याची छान वाटी बनवून घ्यायची. आपण मोदकाला कशी पारी वगैरे करतो अगदी तसेच करून घ्यायची वाटी छान अशी. आता सारण इथे मी गोळा करून घेतलेला आहे. हे पहा कुठं बाहेर वगैरे अजिबात सारण येत नाही. दोन चमचे फक्त दूध टाकल्यामुळे अगदी व्यवस्थित असं भरलं जाते दुधामुळे, दोन चमचे टाकल्यामुळे. हे पहा असं गोल असं हे उचलून घ्यायचं ह्याला कणकेच्या कड्याला. सारण करून उंडा जो आहे बंद करून घ्यायचा. अशा पद्धतीने उंडा भरला की सारण अगदी व्यवस्थित भरलं जातं, पोळीच्या कडेपर्यंत पसरलं जातं. आणि दोन्ही हातामध्ये चप्पट करून घ्यायचं, हाताने प्रेस करत जायचं आहे, सारण कडेपर्यंत पसरून घ्यायचं आहे, मगच पोळी लाटायला घ्यायची. आता लाटायला घेऊयात. पोळी लाटायला फार अवघड जात नाही आहे ही, एकसारखी अशी पोळी लाटून घ्यायची, जाड अजिबात लाटायची नाही आहे, पातळ छान अशी लाटून घ्यायची. हे पहा इथे छान अशी आपली पोळी लाटून झालेली आहे कडेपर्यंत आणि अगदी कडेपर्यंत हे सारण पसरल्या गेलंय. पोळीची जाडी तुम्ही बघू शकता, अगदी पातळ मस्त अशी तयार झालेली आहे. तवा मध्यम गरम झाला की तेल लावून घ्यायचे सगळ्यात अगोदर तव्याला. आता ही तेल लावून घेतल्यानंतर तव्याला ही पोळी तव्यावर टाकायची आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि एक पाच सेकंदांनी ही पोळी अशी साधारण मिनिटभरांनी बघा पोळीवर बबल्स आले की उलटून घ्यायचे. तर ही पोळी भाजताना मंद ते मीडियम गॅसवर भाजायची. आता खालची छान बाजू भाजली गेली की पलटायची आणि वरच्या बाजूने तेल लावून घ्यायचे किंवा तुम्ही या ठिकाणी ते तूप देखील वापरू शकता. आता दोन्हीही बाजूनी साईडनं छान अशी खरपूस मस्त अशी छान भाजून घ्यायची. आता बघू शकता इथे आपली तिळाची पोळी छान फुगली देखील आहे, मस्त अशी टम्म फुगलेली आहे. बघू शकता अगदी मस्त तयार झालेली आहे. मस्त दोन्ही हे बाजूनी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि ही इथे बघा छान भाजली देखील आहे. आता हे काढून घेऊयात ताटामध्ये एका. अशाच पद्धतीने इथे मी सग दोन्हीही पोळ्या करून घेतलेल्या आहेत. खरपूस पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर या पोळ्यामधलं आठ ते दहा दिवस आरामशीर ठेवतात, अजिबात चिवट होत नाहीत, वातड झालेले नाहीत, पटकन तुकडा तुटतोय. बघू शकता कडेपर्यंत असं सारण गेलेलं आहे तिळाचं. मस्त अशी पोळी तयार झालेली आहे खरपूस अशी. तर सारण बनवताना असताना थोडे शेंगदाणे घालायचे म्हणजे मग चव अजून छान लागते. दोन्ही अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. साधारण इतकंही बारीक वाटायचं नाही की तेल सुटलं पाहिजे.
आणि आपलं मिश्रण कोरडं असतं, तर तुम्हाला या ठिकाणी मी एक ट्रिक सांगितलेली आहे, दूध टाकायचे दोन चमचे, तर इथे आपलं कोरडं मिश्रण जे आहे तिळाचं अजिबात कोरडं होत नाही, छान असं ओलं होतं थोडं. तर पीठ भिजवताना घट्ट मळा मळायचं आहे, अजिबात पातळ मळायचं नाही आहे, तर फुटू शकते आपली पोळी पातळ जमणे, कडेपर्यंत पसरलं जातं घट्ट मळल्यामुळे पीठ.
तर या संक्रांतीला या पद्धतीने तिळाची पोळी नक्की करून बघा. जर VaishnaviRecipe channel आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय.